नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अपडेट. पेन्शनधारकांना खुशखबर, EPFO ची सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टम पूर्णपणे लागू. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या जवळच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. पेन्शन सेवेच्या क्षेत्रात ऐतिहासिक पुढाकार घेत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने डिसेंबर 2024मध्ये देशभरात केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम लागू केली आहे. या नवीन प्रणाली अंतर्गत डिसेंबर 2024साठी 68 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना 1570 कोटी रुपयांची पेन्शन रक्कम वितरित करण्यात आली. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टमची पूर्णपणे अंमलबजावणी. जानेवारी 2025पासून ही प्रणाली संपूर्ण भारतभर लागू केली जाईल, जेणेकरून पेन्शनधारकांना आता कोणत्याही बँकेतून, कोणत्याही शाखेतून पेन्शन मिळू शकेल. तर या पेन्शन पेमेंट सिस्टीमला केंद्रीय मंत्र्यांचे वक्तव्य काय आहे ते जाणून घेऊया. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमची अंमलबजावणी ही एक ऐतिहासिक कामगिरी आहे. ही प्रणाली पेन्शनधारकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि कार्यक्षमता सुनिश्चित करते. आता पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून मिळू शकणार आहे. यामुळे पेन्शन वितरण प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक होईल. CPPSची वैशिष्ट्ये. कोणत्याही बँकेकडून पेन्शन घेण्याची सुविधा. पेन्शनधारक आता कोणत्याही बँक आणि शाखेतून पेन्शन घेऊ शकतील, जेणेकरून त्यांना जागा बदलताना कोणत्याही गैरसोयीला सामोरे जावे लागणार नाही. भौतिक पडताळणीची आवश्यकता नाही. पेन्शन सुरू होण्याच्या वेळी पेन्शनधारकांना पडताळणीसाठी कोणत्याही बँकेच्या शाखेत जाण्याची आवश्यकता नाही. पेन्शन वितरणात पारदर्शकता. पेन्शन जारी होताच ते थेट बँक खात्यात जमा केले जाईल. ऑपरेटिंग खर्चात कपात. CPPS प्रणाली लागू केल्याने EPFOला पेन्शन वितरणाचा मोठा खर्च कमी होईल. CPPS प्रणालीसाठी पेन्शन पात्रता निकष. EPFOचे नियमित सदस्य असणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्याने किमान 10 वर्षे सेवा पूर्ण केलेली असावी. पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याचे वय 58 वर्षे असावे. वयाच्या 50 वर्षानंतर कर्मचारी कमी दराने पेन्शनचा पर्याय निवडू शकतात. जर कर्मचाऱ्याने 60 वर्षापर्यंत निवृत्ती वेतन घेणे पुढे ढकलले तर त्यांना वार्षिक 4% दराने अतिरिक्त पेन्शन मिळेल.